मित्र हो, जालनातल्या अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी एक जबरदस्त मोठं आंदोलन उभं केलं आणि या जरांगेंच्या आंदोलनानं सरकार काय पण तो संपूर्ण सगळा मराठवाडा जो काय तो अक्षरशः हादरून गेला. पहिल्यांदा असं घडलं की ओबीसी नेत्यांना व्यक्तिशः टार्गेट केलं गेलं आणि याच सगळ्या गोष्टी घडत असताना जरांगे कुठेतरी हेकेखोरपणा करतायत, सरकार म्हणतंय त्याच्या बरोबरीनं गोष्टी तर मागून घेतायत पण आणि आपला एक वेगळाच अजेंडा चालवतायत असं ज्या वेळेला दिसून आलं त्यावेळेला आता ओबीसी समाज सुद्धा जागा झालेला आहे आणि ओबीसी समाजाचे नेते जे काय आहेत ते आता जालन्यातल्याच vadigodri मध्ये दाखल झालेले आहेत. आणि या ठिकाणी दाखल झाल्यानंतर किती लोक गेलेत ओबीसी समाजाचे किंवा ओबीसींना सरकारचं आश्वासन देणारे किंवा सरकार ओबीसींबरोबर आहे, सरकार कोणा एका बरोबर नाहीये असं सांगणारे, तर ओबीसींचे राज्यातले सगळ्यात मोठे नेते chhagan bhujbal, मंत्री gulabrao patil, मंत्री girish mahajan, uday amant, dhananjay munde, अतुल सावे, त्याचप्रमाणे गोपीचंद पडळकर ही सगळी मंडळी ओबीसींसाठी आता तिथे पोचलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टी करण्याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे, ओबीसींनाही न्याय द्यायचा आहे, मराठ्यांनाही न्याय द्यायचा आहे, पक्षपात करायचा नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये अवघ्या जवळपास शंभर दिवसांवर निवडणुका आलेल्या आहेत आणि आत्ता फक्त मनोज जरांगेंचं ऐकलं तर ओबीसी नाराज होतील आणि ओबीसींच्या ताटातलं जर जरांगेंना द्यायचं असेल तर त्याचा राजकीय फटका काय असेल? या सगळ्या दिवसांमध्ये सरकारसाठी किंवा समाजासाठी कोण हिरो आहे आणि कोण झिरो आहे हा एक तर मुद्दा आहेच, पण यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर मनोज जरांगेंना आता मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पडू लागलंय. त्यांनी तशी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. काय आहे हा सगळा मामला आणि काय नेमकी माहिती या बिटवीन the lines मधून आपल्यापर्यंत पोहोचवायचे हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, शुक्रवारी संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री अतिथीगृहामध्ये ओबीसींची एक बैठक झाली. या बैठकीसाठी माध्यमांच्या प्रतिनिधींना प्रवेश देण्यात आलेला नव्हता. इतकंच काय, पण या सह्याद्री अतिथीगृहातल्या सभागृहामध्ये अत्यंत कडेकोट अशा सुरक्षा व्यवस्थेमध्ये बैठक सुरू झाली. या बैठकीसाठी फक्त ओबीसी नेते उपस्थित होते, मंत्री उपस्थित होते, म्हणजे कोण, दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री, आणि त्याचबरोबर chhagan bhujbal, dhananjay munde, प्रकाश आवाडे, pankja munde, गोपीचंद पडळकर, अतुल सावे, gulabrao patil अशी सगळी नेते मंडळी जी काय आहेत, uday amant होते, अशी सगळी नेते मंडळी तिथे उपस्थित होती. कुणालाही म्हणजे दूरचित्रवाणीच्या किंवा चॅनेलच्या कॅमेरामन्सना किंवा फोटोग्राफर्सना तिथे परवानगी नव्हती. जे काही फुटेज आहे ते सरकारच देणार होतं असं ठरवण्यात आलं. पण गंमत काय झाली की त्या संपूर्ण बैठकीचं कुणीतरी चित्रीकरण करत होतं, ते चॅनेलवर सुरू झालं आणि बैठकीमध्ये प्रचंड तणाव निर्माण झाला. बैठकीमधून एक अधिकारी बाहेर आला आणि त्याने जोरात ओरडतच या संपूर्ण व्यवस्थेचं पाहणी करणाऱ्या किंवा इथल्या इलेक्ट्रिशियनला हाक मारली आणि इथे टीव्ही लावण्याच्या सूचना देण्यात आल्या. कारण या टीव्हीवर हे संपूर्ण सगळं जे दाखवलं जात होतं ते जर माध्यमं तिथे नव्हती, पत्रकार तिथे नव्हते, वृत्तप्रतिनिधी जर तिथे नव्हते तर या सभेचं रेकॉर्डिंग कोण करत होतं असा प्रश्न पडला. आणि हा सगळा मामला इतका तणावपूर्ण झाला की त्यानंतर जवळपास साडेसात वाजता अत्यंत महत्वाचा निर्णय घेण्यात आला. तो म्हणजे जालन्यातल्या vadigodri मध्ये जाऊन लक्ष्मण प्राध्यापक laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांची भेट घेण्याचं ठरवण्यात आलं. याचं कारण काय आणि या सगळ्याचा नेता किंवा म्होरक्या कोण करण्यात आलं तर ओबीसीचे सगळ्यात मोठे नेते आत्ताच्या घडीला राज्यातले chhagan bhujbal. आता chhagan bhujbal हे आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे की ती एक मुलूक मैदान तोप आहे आणि त्यांनी या सगळ्या गोष्टींमध्ये अगदी पहिल्या दिवसापासून नेतृत्व केलं, विरोधकांना आपल्या अंगावर घेतलं, मराठा समाजातल्या काही मंडळींना अंगावर घेतलं. आणि आता प्रश्न असा उपस्थित झालेला आहे की ओबीसी समाजाच्या ताटातलं मराठा आरक्षणासाठी देण्यात येऊ नये, जे मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाचं ते स्वतंत्र आरक्षण दिलंय तर मग ओबीसींचं आरक्षण मागितलं जाऊ नये. त्याचप्रमाणे जात निर्णय जातनिहाय जनगणना जे आहे त्याला devendra fadnavis आंनी पाठिंबा दिलाय असं भुजबळांनी आता सांगितलं. ही इतकी सगळी नेते मंडळी तिथे जाण्याचं कारण काय तर मनोज jarange patil हे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत किंवा ते मुख्यमंत्र्यांचं ऐकतात असा एक मतप्रवाह किंवा एक समज महाराष्ट्राच्या आणि देशाच्याही राजकारणामध्ये तयार झालेला आहे. पण प्रत्यक्षात मनोज जरांगे हे कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. याचं कारण काय तर याचं कारण नुकत्याच ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये ह्या ज्या मराठा आरक्षणाचा फटका हा भाजपला बसला ही गोष्ट मनोज जरांगेंच्या लक्षात आलेली आहे. एका बाजूला मराठा आरक्षणाचा बसलेला फटका, दुसऱ्या बाजूला दलित आणि मुस्लिम मतदारांनी सरकारच्या बाबतीत किंवा सरकारच्या बाबतीत दाखवलेला रुसवा आणि मोदींबद्दलचा राग या सगळ्यामुळे या लोकसभेचे निकाल हे अनपेक्षितरित्या समोर आलेले आहेत. आणि त्यामुळेच आता मनोज jarange patil यांना असं वाटतंय की जर मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याला राजकीय तडका दिला तर मंत्रालय आपल्यापासून लांब नाही. इतकंच काय, पण मंत्रालयाचा सहावा माळा म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये मराठा आरक्षणाचा सगळ्यात महत्त्वाचा किंवा मोठा नेता म्हणून मनोज जरांगे पाटील हे बसू शकतात असं जरांगेंच्या थिंक टँकला वाटतंय आणि त्यामुळेच या आंदोलनाला राजकीय तडका देण्याचा प्रयत्न देखील काही ठिकाणी केला जातोय. आता हे सगळं होत असताना जर सरकार वेळेवर अलर्ट झालं नाही तर त्याला सरकार म्हणायचं कशाला? मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar या तिघांपैकीचे दोन मराठा एक ब्राह्मण. पण हे सगळं होत असताना आता सरकारला आणि मराठा समाजातल्या अनेकांनाही असं वाटतंय की मनोज जरांगे पाटील यांच्या राजकीय महत्वाकांक्षा या मोहरून गेलेल्या आहेत किंवा त्यांना मोहर फुटलेला आहे आणि लवकरच जरांगे पाटील आणि त्यांच्याबरोबर काम करणारी मराठा आरक्षणातली मंडळी ही निवडून येतील, सत्तेला हात घालतील. आणि ते खरंही आहे की जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीचं आंदोलन उभं केलं ते आंदोलन कौतुकास्पद होतं. सकल मराठा हा जरांगेंच्या पाटील उभा राहिला, आरक्षण मिळालं दहा टक्के. पण आता जरांगेंनी जो सगेसोयरे या शब्दावरून सरकारचा म्हणा किंवा एकूणच प्रशासनाचा जो छळ मांडलाय तो सगेसोयरे या शब्दाचा जो काही थांग लावायचा आहे किंवा जो काही वेध घ्यायचा आहे तो कोणालाच घेता येत नाहीये. आणि त्यामुळे ओबीसींचा जो आक्षेप आहे की सगेसोयरे या शब्दाबद्दल किंवा या संज्ञेबद्दल अधिक स्पष्टता व्हायला हवी आणि ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा आरक्षणाचा जो तिढा आहे तो सुटणार नाही. आता काय आहे ते समजून घेतलं पाहिजे. आपल्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये किंवा राजकीय नेत्यांच्या आयुष्यामध्येही सगळ्या सोयऱ्यांनी जो घोळ घातलाय किंवा जो गोंधळ घातलाय हा आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे. आणि जसं sharad pawar खाजगीत किंवा अनौपचारिक गप्पांमध्ये म्हणतात की भाव सगळ्यात जर भीती कशाची बाळगायची तर भावकीची मा भीती बाळगायची. आणि ते आता आपण गेल्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे की भावकीमुळे कसं आणि काय होतं ते किंवा सगळे सोयऱ्यांमुळे काय होतं ते. आता हेच सगळे सोयरे सरकारला आणि मुख्यमंत्री शिंदेंना जड जाणार का, हाच खरा प्रश्न आहे. भुजबळांनी किंवा laxman hake आज त्यांच्या संपूर्ण उपोषणाचा हा दहावा दिवस आहे. बघा, जी गोष्ट जरांगे पाटलांनी केली तीच गोष्ट आता प्राध्यापक laxman hake करतायत. laxman hake ओबीसी मधलं मोठं नाव आहे, एक दर्जेदार असं आंदोलन त्यांनी उभं केलं. दहा दिवस हा नेता उपोषण करतोय, त्याच्याबरोबर जे नवनाथ वाघमारे आहेत त्यांनी देखील या सगळ्या आंदोलनामध्ये स्वतःचं योगदान दिलेलं आहे. आणि एक गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे की आरक्षणाचा मुद्दा हा ओबीसींचा असो किंवा मराठ्यांचा, समाजापेक्षा हे आंदोलन करणारे जे लोक आहेत त्यांच्या डोक्यात आता राजकीय महत्वाकांक्षा काहीशी खुलू लागलेली आहे, फुलू लागलेली आहे आणि जरांगे पाटील यांना आता मंत्रालयाचा सहावा मजला खुणावतोय हे आता एव्हाना जवळपास स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळे जर जरांगे मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर पोहोचणार असतील किंवा त्यांना पोचायचं असेल तर या आंदोलनाच्या बाबतीतला एक ठोस निकाल त्यांना काढावा लागेल. पण तेच ओबीसींच्या ताटातलं घेऊन जर त्यांना द्यायला गेलं तर ओबीसींचा असणारा रुसवा, ओबीसींचा राग हा सरकारला परवडणारा नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या शंभर किंवा एकशे दहा दिवसात हा सगळा प्रकार जरांगेंना अपेक्षित आहे तसा केला तर ओबीसी रागावतील आणि ओबीसींना जर काही दिलं नाही किंवा ओबीसींचं छिनून घेतलं तर भुजबळ, गोपीचंद पडळकर यांच्यासारखे नेते, dhananjay munde असतील, pankja munde असतील यांच्यासारखे नेते हे देखील या आंदोलनामध्ये जर सहभागी झाले, कारण ते सरकारमध्ये आहेत आणि सरकारमधले नेते हे जर समाजासाठी किंवा ओबीसींच्या कल्याणासाठी आणि न्याय हक्कांसाठी जर या आंदोलनात उतरले जसे आता दिसत आहेत तसे, तर हा सगळा मामला दिवसेंदिवस अधिक कठीण होईल आणि त्यातून ना मराठ्यांना काय मिळणार ना ओबीसींना काय साधता येणार, या सगळ्या गोष्टीचं मातेरं होऊ शकेल. आपल्याला असं वाटतं का की एरवी राजकीय पायवाटेचा किंवा राजकीय महामार्गाचा म्हणा किंवा राजकीय बिरादरीचा दुस्वास करणारे मनोज jarange patil हे निवडणुकीच्या रिंगणात उतरतील? जर ते उतरले तर ते प्रचंड मताधिक्याने निवडून येतील का? दलित, मुस्लिम, त्याचप्रमाणे मराठा आणि लिंगायत ह्या चार समाजांवर मनोज jarange patil यांचा प्रामुख्याने भर आहे. ही इतकीच माणसं जर किंवा याच समाजाचे लोक जर महाराष्ट्रासारख्या पुरोगामी महाराष्ट्रात निवडणुकीच्या रिंगणात उतरली तर महाराष्ट्राचा राजकीय सारीपाट कसा असेल? आपल्याला जे वाटतंय ते मित्र हो, आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. मी अशी आशा करतो की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल आणि तो जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातले काही असे कळीचे मुद्दे किंवा महत्त्वाचे मुद्दे सडेतोडपणे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा टाईम महाराष्ट्राचा प्रयत्न आहे. टाईम महाराष्ट्र हे न्यूज पोर्टल ना ओबीसींच्या बाजूने ना मराठ्यांच्या विरोधात आहे. एक निष्पक्षपातीपणे या सगळ्या आंदोलनाला किंवा या संपूर्ण अभियानाला अगदी महाराष्ट्रापर्यंत आणि साता समुद्रापलीकडे पोहोचवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. हा प्रयत्न जर आपल्याला आवडला असेल तर आपण टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.